बरोबर 3:45 झालेत आणि माझे दोन मित्र इथं झोपलेत. इकडं सुम्या झोपलाय हा बघा, आणि इथं शुभम भाऊ. यांच्या दोघांचे बॅग आहेत. शुभम पण झोपलाय, कंटाळला बिचारा फिरून फिरून. शुभम, ए शुभम, तो मित्र कुठे गेला, भाऊ कुठे गेला पत्तू? सुम्या झोपलाय. आमची झोप पूर्ण नाही झाली, त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय कधी ट्रेनचे दरवाजे ओपन होतात, कारण मच्छर सोलवते इथं आम्हाला. ACची तिकीट काढली आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे, कारण पहिला आणि दुसरा डबा M1 M2 ACचा डबा आहे. बाकी सगळे अर्धे सिटिंगचे आहेत, D1 D2 D3 D4 आणि बाकी सगळं जनरलचे आहेत. बघू आता कधी ओपन करतात आहेत. तर झोप तर आले भरपूर. डोळे बघा, झोप पूर्ण नाही झाली त्याच्यामुळे चेहरा पण जरा बघा कसा आला, सुजलेला आहे. झोप येऊ नये म्हणून बुमर खाता आहे. दरवाजे काय अजून ओपन झाले नाही, बघूया आता. झोप तर जाम आलं, झोपलं तर उठणार ना. चलो गावी चलो. 5:15 झालेत, मला वाटतं 4 वाजताच लोकल सुरू झाला. बरोबर 6:10ला दरवाजे उघडलेत आणि आतमध्ये बघा कसं फुल AC. मधला मधली आहे एक काय एक
तीस घेतली.
मध्ये वरती झोपायला कोणतं आहे?
21 म्हणजे खाली, 21 म्हणजे खालची.
हम्म? 22 आहे ना, 20 21 22.
ती नाही आपले.
नाही रे, 20 21 22 असं होतं ना. इथे एक सीट आहे आमची, चादर दिलेली आहे त्यांनी, चादर आणि उशी आहे, झोपून जायचं तांदूळ.
ती पण AC नाही.
आमचा चेहरा बघितला ना, रात्रभर जाग आहे.
सुजलेला आहे.
मच्छरनी जाम सोडला ना मला.
चला आता झोपूया, डायरेक्ट कोकणात भेटू गावाला. नंतर वरती झोपतो कोणाला तर तो बसायला पण आहे दोघांसाठी. दुपारचे 12 वाजलेत आणि आताचे पण 12 ना, हां 12 वाजलेत आणि चिपळूण सोडला आम्ही. अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण कधी इथपर्यंत पोचलो समजलंच नाही. आठच डोळा लागला, अजून झोप उडत नाही. 2-3 दिवसाची जागरण, आता गावी गेल्यावर काय झोप लागणार नाहीच, फिरस्तीवरच. सुम्या कधी उठून बसला काय माहिती. किती वाजता उठला रे? आताच उठला आपण, आताच उठलो. मस्त आहे एकदम. 600 रुपये तिकीट आहे, पण वसूल अगदी. कधी आला समजतच नाही, एकदम झोपून याल. आम्ही पहिल्यांदा झालो. आता आमची झोप नव्हती झाली म्हणून आम्ही झोपण्यासाठी इथं ACची बुकिंग केली. चला आता उक्षीला थांबलो तर उक्षीला उतरेल, नाही तर रत्नागिरी. चलो लगे रहो, परत झोपतो थोडासा.
आसमंत हर्षित झाला हे गणराया, आसमंत हर्षित झाला हे गणराया. वृक्षवल्ली पाने फुले लागली डुलाया, लागली डुलाया.
दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि गाडी आहे ना क्रॉसिंगला थांबली इथं सिग्नलला, त्या साईडला थांबली आणि उतरलो पटकन. उक्षी स्टेशन आहे, उक्षी स्टेशन. आणि उक्षी स्टेशनपासून आम्हाला जवळ आहे, 15 मिनटं लागतात, 15 ते 20 मिनटं घरी जायला इथून. आणि इथून परत रत्नागिरीला जाणार, तासभर काढणार. हा बा, हा रत्नागिरीला जाणार आहे. झोपून जा. <laughs> बॅग तिकडे ठेवून आलोय मी आणि न्यायला येतोय उम्या भाऊ, धान्यादा आणि राख्यादा, तिघे जण येतात आहे. हा काय काय माहिती, मुंबईला जाणार होते कुठले तरी. आता मला वाटतं दुपारचीच येईल दिवा. 12, 1:30 वाजला. नाही नाही, तीच येईल. चलो घरी जाऊया. ट्रेन आली दुसरी, तीच असणार.
सांगतो काय दिवा गाडी आहे. गावी आलो आणि पावसाला मस्तपैकी सुरुवात झाली. बारीक बारीक पावसाला सुरुवात झाली. समोर बघा छोटासा धबधबा आहे, उक्षी रानपाट धबधब्यावरती आपण जाऊ, जो आपल्याला कोकण रेल्वेतून दिसतो. पटरीच्या बाजूलाच आहे उक्षी रानपाट धबधबा. तिकडे पण जाऊया आपण. पाणी आलंय भरपूर, पाण्यात नाही जायचं, लांबूनच तुम्हाला दाखवेन मी. एकदम भारी वाटतंय. आपली गाडी आलेली आहे, आपले भाव आपल्याला न्यायला आलेले आहेत. ओ my God, गाडीचा लुकच चेंज झालेला आहे. सोन्याचे सोन्याचे <laughs> सोनं बस गाडीला.
आपली गाडी आलेली आहे वेर्णा. वेर्णामध्ये बसलेले आहेत राकेश दादा सावंत, धनंजय दादा सनगरे आणि उमेश दादा घवाळी.
सोन्या बस आता.
101 रुपयाचं पारितोषिक.
ते आम्ही घेणार आहे पुढे आता.
हे काय बसवलं कधी रे? काय करतोय तर करतोय. ओपन कर, अरे ओपन कर. माझी गाडी शुभमकडे आहे म्हणून पतूची गाडी घेऊन आलो जाकात इथून. आणि मंडळी घरी पोचलोय. मागे बघता हिरवंगार सगळं दिसतंय. आणि भरपूर दिवसांनी गावी आलो आहे. वाजले तर बरोबर 2:45. थोडा नाश्ता वगैरे केला, वडापाव वगैरे खाल्ला आम्ही आणि मग आलो घरी. बाऊल लावून झाले, लावणी काय काय जणी लावला नाही. आता पाऊस नाही. भरपूर दिवसांनी गावचं वातावरण. हा झोपले वाटतं घरी. अये हां काय काय नाही, सकाळी बसलो. ती ट्रेन भेटली नाही, ती 8 तास ट्रेन लेट होती म्हणून सकाळची ट्रेन पकडली. सकाळपासून वाट बघते बोलते. हां काही बरं आहे. चला फ्रेश वगैरे होऊया, नंतर मग बोलू. आज शुक्रवार आहे आणि मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि कोलबी आहे सुकी. चिंगोल चिंगोल आवडते. मग सुकी मच्छी खायला पावसातून मजाच वेगळी आहे. पण आता पाऊसच नाही. बबलू आहे इथं बघ, त्याला पाहिजे. एक तिथं आहे, एक बबलू डबलू. या भाकरी खायला सुक्या मच्छीसोबत मस्तपैकी. बरोबर तुला?
संध्याकाळचे 6:30 वाजलेत. एक सर लागून गेली छोटीशी, जराशी किंचितभर. हिरवं हिरवं वाटतंय ना. इकडे बघा आलूची पानं लागलेत. आलू वड्या बनवायच्या आपण ह्याच्या, सांगतो आईशीला आलू वड्या बनवायला. चायची पात पण बघा केवढी झाली ती. हे इथं काय ते आपलं रताली आहेत, रताली. बघ कसं पाणी साठलं इथं. लावणी वगैरे लावून झाली अर्धी, अजून बाकी आहे. तर संध्याकाळचं असं वातावरण आहे, थोडा थोडा आवाज येत असेल पक्ष्यांचा. आणि हिरवंगार सगळीकडे हे बघा मागे पूर्ण. आणि आता गावची व्हिडिओ येतील मंडई. आणि बहुतेकशा जणांच्या कमेंट होत्या, भरपूरशा जणांच्या, की आजी आई व्हिडिओमध्ये नाही आहे, दिसत आहे. लवकरच त्यांना व्हिडिओमध्ये घेईन मी, करेन त्यांच्यासोबत पण व्हिडिओ. पण हा आताचा व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आजी तुम्हाला सगळ्यांना दिसेल उद्याच्या व्हिडिओमध्ये, पुढचा जो व्हिडिओ असेल आपला त्याच्यामध्ये. पण हा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. असंच आहे मजा मस्ती करत रोजचे दिवस घालवतो. दुःख काय सर्वांनाच आहे, आपण एकदम हसून जगायचं. लोकांनी ना कन्फ्यूज झाले पाहिजे, विचार करत बसले पाहिजे असल्या गोष्टीचा एवढा आनंद आहे, पण कायम आनंदातच राहायचं. तर चला मंडळी, व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ, थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.